सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे. येत्या 14 तारखेपासून, 14 फेब्रुवारी 2025 पासून तर 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचं आयोजन केलंय. आणि आज या श्रामणेर शिबिराचं 8वा दिवस आयुष्यमान यशवंत धाको नागवंशी यांच्या निवासस्थानी आम्ही भोजनासाठी आलो आहोत. आणि त्या परिवाराने एक त्यांचा एक परिवारातले एक सदस्य या श्रामणेर संघासाठी दान दिलेलं आहे, 10 दिवसासाठी दान दिलेलं आहे. आणि येत्या 23 तारखेला सिंधू भवन या ठिकाणी, उल्हासनगरमध्ये सिंधू भवन या ठिकाणी धम्मपरिषद, बौद्ध धम्मपरिषद आयोजित केलेली आहे. तरी मी उल्हासनगरमधील सर्व बौद्ध बांधव आणि भगिनी या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. हा कार्यक्रम खूप मोठ्या संख्येने साजरा करायचा आहे. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. मी स्वतः बिहार कसबे केंद्रीय शिक्षक या नात्याने आपल्याला मी माहिती देत आहे की दिनांक 14 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत जे बौद्धाचार्य श्रावण शिबिर उल्हासनगर तालुक्याच्या वतीने लावलेले आलेले, त्यामध्ये प्रामुख्याने आज उपस्थितीत तालुका अध्यक्ष रोशन पगारे गुरुजी, शिरसाट गुरुजी, त्याच्यानंतर कांबळे गुरुजी आणि ठाणे जिल्ह्याचे माजी पर्यटन विभाग प्रमुख जे के जाधव गुरुजी आणि आज ज्याने विषय दिलेला आहे असे चिंतामण खंडागळे गुरुजी आणि मोरे गुरुजी उपस्थित असलेले सर्वच यांना सर्वांना सविनय जय भीम करून आणि चांगल्या पद्धतीने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे तालुक्याने आणि म्हणून सर्वप्रथम मी तालुक्याला धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट, आज या ठिकाणी जो भोजनाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, नागवंश कुटुंबांनी या ठिकाणी भोजन ठेवलेले आहे आणि म्हणून त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुक्याच्या वतीने आम्ही उल्हासनगरवर बौद्ध धम्माचा प्रसार आणि प्रचार जोरात चालू आहे आणि त्यानिमित्ताने आमचे उल्हासनगर तालुक्याचे अध्यक्ष रोशन पगारे गुरुजी यांच्या अधिपत्याखाली आणि मी संस्कार उपाध्यक्ष असेल ह्याच्या वतीने आम्ही येथे उल्हासनगर येथे सुंदरसं असं 14 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत आम्ही इथे सामने शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि अत्यंत खूप आनंदमय असं उल्हासनगरमध्ये वातावरण आहे आणि सर्व बौद्ध बांधवांचे आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. ह्यानंतर उद्याचं आमचं जो जेवणाचा भोजनदान आहे भिक्खू संघाला ते बुद्ध फाउंडेशन येथे वालधुनी येथे होणार आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आमंत्रित करून खूप असं सुंदरसं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे 23 तारखेचं आहे, शेवटचं 23 तारखेचं भोजनदान आहे, नाना बागुल सरांच्या इथे आमचं भोजनदानाचा कार्यक्रम संपणार आहे आणि रविवारी त्यानंतर आम्ही सिंधू भवन या कार्यालय ह्या 3 नंबर उल्हासनगर 3 येथे आमचा धम्म परिषदेचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी उल्हासनगर तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिकांना सर्वांना मी विनंती करणार आहे की आपण हजारोच्या संख्येने इथे उपस्थित राहून आपला हा कार्यक्रम हा आमचा नव्हे तर आपल्या सर्वांचा कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम आपण उपस्थित राहून सक्सेसफुल करण्याची आपण सर्वांनी आम्हाला संधी द्यावी.
जय भीम. मी उल्हासनगर तालुका महिला विभागाची अध्यक्षा. मी आपणा सर्वांना आवाहन करते महिला विभागाच्या वतीने सर्व उल्हासनगरमधील महिलांना की जे सुभाषनगर पंचशील बुद्ध विहारामध्ये 10 दिवसाचं सामने शिबिर बसलं आहे त्याचा सांगता समारोप आणि बौद्धधम्म परिषद ही दिनांक 23/2/2025 रोजी रविवारी सिंधू भवन हॉल सपना गार्डन जवळ उल्हासनगर 3 येथे आयोजित केली आहे आणि त्या धम्म परिषदेचा वेळ आहे दुपारी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तरी मी उल्हासनगरतील तमाम बौद्ध महिलांना आवाहन करते आणि विनंती करते की आपण सर्वांनी या परिषदेमध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करते. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा संघाचे संघनायक भंतेजी धम्मप्रियजी यांच्या माध्यमातून आज या संघाला भोजनदान दिलं. आजचे हे श्रामणेर सुमेध आदरणीय नागवंशी या कुटुंबाने आज एवढ्या भिक्खू संघाला, सैनिकाला आणि उपासक उपासिकांना बौद्धचरणाला भोजनदान देऊन फार मोठं पुण्यकर्म मिळालं. या पुण्यकर्माने त्याचं मंगल हो, दीर्घ आयुष्य लागो, आरोग्याचा लाभ हो. भवतु सब मंगलं रक्षंतु सब देवता सब बुद्धान धम्मान संघान भावेन सदा सोती भवंतु ते. मंगल हो, दीर्घ आयुष्य लागो. असं सद्धम्माचं काम करण्यात त्याला बल शक्ती प्राप्त हो. बुद्ध धम्म संघ त्याची सेवा, बुद्ध धम्म संघ यांची त्याला सेवा घडो. बुद्ध धम्माचं बल प्राप्त होऊन बुद्ध धम्माचं काम करण्यात त्याला शक्ती बल प्राप्त हो. मंगल हो, मंगल हो, मंगल हो.
साधू साधू साधू.